तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. लक्ष्मी गरिबांना आशीर्वाद देईल. अर्थसंकल्पापूर्वी पंतप्रधान मोदींना आशा, महिलांच्या समान हक्कांसाठी उचलणार पावले. ममता कुलकर्णी लक्ष्मीनारायण यांचे महामंडलेश्वर पद गेले, पदच्युत करण्याची आखाडा संस्थापकांची घोषणा. फडणवीस शिंदेंच्या अटकेचा डाव, चौकशीसाठी SIT स्थापन, महाआघाडी सरकारवरील आरोपांची दखल. महायुतीत पालकमंत्रीपदाचा तिढा कायम, मुख्यमंत्र्यांकडून निर्णय लांबणीवर, इच्छुकांची दिल्लीची वारी सुरू. महाकुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्यांना मोक्ष मिळाला, पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचं वक्तव्य. सैफ अली खानवर हल्ला करणारा शरीकुलच, चेहरा ओळखण्यासंदर्भातील अहवाल सकारात्मक. शिक्षकांची शाळेबाहेर फ्री स्टाईल हाणामारी, अंबरनाथमध्ये शिक्षिका जखमी, घटना CCTVत कैद. आरोपीचं समर्थन हे राज्याचं मोठं दुर्दैव, मनोज जरांगेंची नामदेव शास्त्रींच्या भूमिकेवर टीका. आजपासून रिक्षा टॅक्सीचा प्रवास 3 रुपयांनी महाग, मीटर रिक्षा टॅक्सीचे नवे दर लागू, खिशाला चटके. लाडकीच्या लिस्टमधून 30 लाख बहिणी बाहेर, राज्य सरकारने लाभार्थीमधून नावे वगळली. VIP दर्शनाला विरोध करणारी याचिका फेटाळली, सरकारी यंत्रणा किंवा मंदिर व्यवस्थापनाने निर्णय घ्यावा. महंतांकडे जाऊन पाप लपत नाही, धनंजय मुंडे भगवानगडावर राजकीय चर्चेला उधाण, पाठराखण करणारे नामदेव शास्त्री झाले टीकेचे धनी. राष्ट्रवादीने भाजपशी लग्न केलेले नाही, छगन भुजबळ यांचं वक्तव्य, मुख्यमंत्री होण्याच्या 2 संधी सोडल्या. वाळू उत्खनन वाहतूक आता सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेतच, नवे वाळू रेती निर्गीत धोरण, शासकीय बांधकामात पुढील वर्षापासून कृत्रिम वाळू. आता अंगठा चालेल, OTPच्या अडचणींवर मात करत शेतकऱ्यांना ओळख क्रमांकाचे वाटप. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री काळातील कामांची चौकशी होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश, विशेष पथक तातडीने बीडमध्ये. 65% मंत्री कलंकित, गुन्हे दाखल असलेल्यांना मंत्रिमंडळातून काढा, नाना पटोले यांची मागणी. मराठवाडा विरुद्ध नाशिक नगर वाद पेटणार, जायकवाडी सोडले जाणारे 60% पाणी कमी करण्याच्या शिफारशीमुळे नाराजी. दोषींना फाशी महत्त्वाची की माझा राजीनामा, धनंजय मुंडे यांचा भगवानगड दौऱ्यात सवाल.
मे पासून नवी मुंबई विमानतळाचे टेक ऑफ. मुंबईच्या टर्मिनल 1ची वाहतूक नवी मुंबई विमानतळाकडे. ऑक्टोबरपासून दिवसाला 150 उड्डाणे. तापमानात वाढ, जानेवारीतच उन्हाळ्याची चाहूल. रात्रीची थंडी गायब झाली, दुपारी बसतायत उन्हाचे चटके. श्री विठ्ठल रुक्मिणीचा उद्या विवाह सोहळा. बंगळुरू येथील भाविकाकडून पोशाख, मंदिर समितीकडून जय्यत तयारी. स्मार्टफोनचा हब झाला भारत. मोबाईल निर्यात प्रचंड वाढली. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन अनेक पटींनी झेपावले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.